वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीमद्भगवद्गीता. आणि या ठिकाणी चाललेला अठरावा अध्याय आणि त्या ठिकाणी आता शेवटची असणारी फलश्रुती आपण या ठिकाणी पाहत आहोत की अशा प्रकारे गीताशास्त्राचं सर्व महात्म्य का, गीताशास्त्र कशासाठी, त्याच्या पठणाने काय होतं, हे सगळं कालच्या पाठामध्ये सारासार सगळा त्याचा विचार झाला. आता वक्ता आणि श्रोता, म्हणजे वक्ता जो सांगणारा आहे आणि श्रोता जो ऐकणारा आहे, म्हणजे गुरु आणि शिष्य, या दोघांना या गीताशास्त्राचं पठण पूर्ण केल्यानंतर काय फल प्राप्त होतं, अथवा हे जे गीताशास्त्र आहे हे गीताशास्त्राचा उपदेश इदम अथर्वशीर्षम अशिष्याय न देयम यो मोहाद्दास्यति सांगितलं त्या ठिकाणी. गणपती अथर्वशीर्षामध्ये शेवट फलश्रुतीमध्ये सांगितलं का, हे अथर्वशीर्ष त्या अशिष्य जो आहे, त्या अ म्हणजे जो योग्यतेचा नाही त्याला देऊ नये. का कोण मतो यो मोहाद्दासितो, जो हो मोहयुक्त आहे. त्याचप्रमाणे ह्या गीताशास्त्राचा आपण उपदेश जो अभक्त आहे, ज्याच्यामध्ये तपश्चर्या नाही, अथवा जो गुरुच्या असणारी सेवा आदी जे कार्य आहे हे करणारा नाही, असा जो अभक्त आहे याला याचा उपदेश करू नये. तेच या सदुसष्टाव्या श्लोकामध्ये सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला की कोणाला मग उपदेश, योग्य शिष्याला. जसं कुठल्याही प्रकारे जमिनीमध्ये त्याची सगळी मशागत व्यवस्थित केल्यानंतर जसं बीजावर आपण त्या ठिकाणी रोपण केल्यानंतर तत्क्षणी काय होतं, ते बीज प्ररोहित होतं. त्याप्रमाणे इथे सुद्धा योग्य शिष्य असल्यानंतर त्याला उपदेश मात्र केल्यानंतर काय होतं, तो उपदेश फलदायक होतो. आणि म्हणजे अशा अनुषंगाने या ठिकाणी सुद्धा मग कोणाला द्यावा उपदेश गीताशास्त्राचा, ते या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. या अठराव्या अध्यायामध्ये काय सर्व गीताशास्त्राचा उपसंहार करून अठराव्या अध्यायामध्ये सारासार पहिल्या अध्यायापासून सतराव्या अध्यायापर्यंत काय काय सांगितलं या सगळ्याचा उपसंहार म्हणजे शेवट या अठराव्या अध्यायामध्ये त्यांनी केला. आणि उपसंहार करून काय केला विशेषतः, आणि मग सगळ्याचं असणारं सार गीताशास्त्रात काय, सर्वधर्मान परित्यज्य हा जो श्लोक आहे याच्यावर काल विस्तृत व्याख्या आपण केली. हा जो श्लोक आहे हा श्लोक काय सांगितलं, सर्वधर्मान परित्यज्य या श्लोकात हा जो श्लोक आहे काय, शास्त्रार्थाला बळकटी आणण्यासाठी संक्षेपाने उपसंहार केला की सगळ्या गीताशास्त्राचा उपसंहार अठराव्या अध्यायामध्ये केला. आणि अठराव्या अध्यायाचा उपसंहार पुन्हा जो आहे तो कशाने केला, तर सर्वधर्मान परित्यज्य हा जो श्लोक आहे या श्लोकाच्या माध्यमातून त्याचा उपसंहार केला. म्हणजे सर्वधर्मान परित्यज्य या श्लोकाने सारासार जर पाहिलं तर संपूर्ण गीताशास्त्राचा उपसंहार सर्वधर्मान परित्यज्य या श्लोकाने केला. त्याचा सारासार संपूर्ण व्यवस्थित विस्तृत विवेचन कालच्या पाठामध्ये पण केलं आणि याच्या अगोदर अनेक पाठामध्ये अनन्यास चिंतयंतो माम आणि सर्वधर्मान परित्यज्य हे दोन जे श्लोक आहे हे गीते गीताशास्त्रामधले असणारे अत्यंत महत्त्वाचे श्लोक. साधकाला साधना करत असताना सिद्धदशेपर्यंत घेऊन जाणारे श्लोक जर गीतेमध्ये कोणते असतील तर सर्वधर्मान परित्यज्य आणि अनन्यास चिंतयंतो माम या दोन श्लोकाच्या माध्यमातून कर्ममार्ग आणि ज्ञानमार्ग या दोन्हीतून व्यवस्थित विस्तृत सांगितलं. आणि म्हणून सगळ्याचा असणारा उपसंहार या श्लोकामध्ये केला. आणि आता काय करतात, आता यापुढे शास्त्राचा संप्रदाय विधी सांगतात. प्रत्येक शास्त्राचा संप्रदाय किंवा प्रत्येकाची एक संप्रदाय पद्धती, संप्रदाय म्हणजे काय, एक विशिष्ट पद्धत, त्या पद्धतीने कुठलीही गोष्ट करायची असेल त्याला पद्धत पाहिजे. आपण बीजगणितामध्ये जर पाहिलं तर आपण काय करतो, ते एखादं सूत्र टाकून त्याच्यामध्ये ती संख्या भरून काय करतो, बरोबर करून, आता कसं आहे माहिती नाही पण ते त्याचं काय झालं ते खाली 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 करत आणि त्याचं उत्तर म्हणजे त्या पद्धतीमध्ये जर आपण गेलो त्या सूत्रामध्ये ती संख्या भरून तशाच पद्धतीने खाली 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 गेलो तर ते काय होतं, ते गणित सुटतं आपलं. त्याच्यामध्ये जर आपण म्हटलो नाही आता हे नाही होणार होणार इथं आपण दुसरं काहीतरी करू, ही संख्या इथे भरू, कशाला इथं गुणाकार करायचा, इथं भागाकार करू, असं जर आपण त्या सूत्रामध्ये म्हटलो तर गणित सुटणार आहे का त्याचा? खाली गणित सुटणार नाही. म्हणजेच तसंच हे आचार्य ऋषी परंपरा यांनी काय संप्रदाय म्हणजे ही पद्धत घालून दिली की अशा अशा पद्धतीने गेल्यानंतर जीवा जीव शिवभावामध्ये जायचं असेल जीवाला तर काय केलं पाहिजे, ही पद्धत सांगितली. त्याला काय केलं पाहिजे, विवेक वैराग्य समाधी षटक संपत्ती मुमुक्षुत्व या सगळ्या गोष्टी तिथं पाहिजेत. या ध्यान मार्गाने जायचं असेल यम नियम आसनादि अष्टांग योग जे आहेत त्या अनुषंगाने गेलं पाहिजे. म्हणजे ही काही सगळी पद्धत आहे. या पद्धतीने गेल्यानंतर तुम्ही काय ते तुमचं असणारं गंतव्यस्थान आहे त्या गंतव्यस्थानापर्यंत व्यवस्थित पोहोचाल. आपण जसं म्हणतो एखाद्या टुरिस्टला आपण गेल्यानंतर काय करतो, त्या ठिकाणी माहिती नसतं आपल्याला, मग आपण काय करतो, एखादा किल्ला बघायला गेलो किंवा काही बघायला गेलो तर आपण तिथं एखादा गाईड बरोबर घेतो, बरोबर. मग गाईड काय करतो, तो गाईड घेतल्यानंतर तो गाईड आपल्याला सगळं त्या ठिकाणी इथं हे होतं, इथं ते होतं, हे जरी आता असं दिसलं तरी इथं एवढी मजली इमारत होती, इथं अमुक झालं, या ठिकाणी तमुक झालं, हे सगळं सांगण्याचं काम कोण करतो, तो गाईड करतो. त्याला ते सगळं माहिती असतं, त्यांनी त्या ठिकाणाचा अभ्यास केलेला असतो. तसं या शास्त्राचा संपूर्ण अभ्यास, अवलोकन आणि त्याच्या अनुषंगाने आध्यात्मिक असणारी अनुभूती ज्यांनी आपल्या जीवनामध्ये घेतले असे आचार्य गुरुपरंपरा ऋषी परंपरा त्यांनी काय केलं, आम्हाला ही पद्धत, संप्रदाय म्हणजे ही पद्धत की अशा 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 मार्गाने आपल्याला गेल्यानंतर ते अंतिम स्थान जे आहे मोक्ष, यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम, की ते परमेश्वराचं परमधाम जे आहे ते परमेश्वराचं परमधाम या मार्गाने गेल्यानंतरच तुम्हाला मिळणार आहे, याच्यामध्ये बदल करून चालणार नाही, हे त्यांनी सांगितलं. आणि म्हणून अशा संप्रदायामध्ये, अशा गुरुपरंपरेमध्ये, अशा गीताशास्त्राची असणारी परंपरा, त्याच्यामध्ये असणारं हे संपूर्ण ज्ञान, संपूर्ण शास्त्राचं सार हे गीता. सगळे वेद उपनिषदांचं सार काय तर गीता. सातशे श्लोकामध्ये भगवंतांनी ते सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे अशा असणारं हे सारभूत गीताशास्त्र कोणाला सांगावं आणि कोणाला सांगू नये ते या ठिकाणी सांगितलं. इदं ते न तपस्काय ना भक्ताय कदाचन न च शुश्रूषवे वाच्यम न च माम यो अभ्यसूयति. की अशा प्रकारे कोण एक पहिल्यांदा जो आहे इदं ते न अतपस्काय, ज्याच्या जीवनामध्ये तपश्चर्या नाही, यमनियमांचं पालन नाही, हे जीवनामध्ये तपसा ब्रह्मविजिज्ञासस्व सांगितलं. तप हे महत्त्वाचं. आम्ही सगळं खाऊन पिऊन आरामात शिक्षण करतो, होणार नाही, तपस पाहिजे. तपाविना विद्येची सिद्धी होत नाही. शिकणं वेगळं आणि शिकल्यानंतर काय म्हणतो, विद्येची सिद्धी होणं. म्हणजे आपण म्हणतो एखाद्याने उपदेश कधी होतो त्याचा सिद्ध, की त्याच्या जीवनामध्ये त्या गुळाची आपण एकनाथ महाराजांच्या असेल किंवा रामदास स्वामीजींच्या जीवनामध्ये तो मुलगा गूळ खात असतो, त्याची सवय आई त्यांना येऊन सांगते की त्याला तुम्ही सांगा की तो गूळ फार खातो, गूळ खाऊ नकोस, हे तुम्ही त्याला सांगा, म्हणजे तो गूळ खाणार नाही. ही जी कशी कथा येते. मग महाराज काय करतात, महाराज म्हणतात आता उपदेश नाही करत त्याला, आज काय कर, मग एक महिन्याने त्याला घेऊन ये. आणि एक महिन्यानंतर काय करतो, एक महिन्यानंतर त्याला तो मी उपदेश करतो असं सांगितल्यानंतर एक महिन्यानंतर ती घेऊन येते आणि मग महाराज त्या ठिकाणी त्यांना सांगतात की बाळा गूळ खाऊ नये, त्याने असं होतं तसं होतं, काय जे असेल ते सांगतात. मग सगळा उपदेश झाल्यानंतर आई नंतर एकांतामध्ये किंवा बाजूला पुन्हा त्या महाराजांना विचारते की तुम्ही ज्या हाच उपदेश एक महिन्यापूर्वी का नाही केला, एक महिन्यापूर्वी हा उपदेश करायचा होता तेव्हा, मग त्याच्यासाठी एक महिन्याचा कालावधी का गेला? तर महाराज म्हणतात की एक महिन्याचा कालावधी याच्यासाठी गेला की पहिल्यांदा मी सुद्धा गुळ खायचो, तो पहिला मी सोडला खाणं, तेव्हा मी उपदेश केला. म्हणजेच उपदेश तेव्हा सिद्ध होतो तो आपल्या आचरणात असतो. म्हणून इदम ते न अतपस्काय, मना शास्त्रा चिंतनामध्ये जर का तुमचं हे नसेल, तपस नसेल तर काही त्याचा उपयोग होत नाही. म्हणून तप महत्त्वाचं, म्हणून सातत्याने आपल्याकडे सांगितलं गुरु शुश्रूषा तप हे ज्या गोष्टी आहेत ह्या अत्यंत त्या ठिकाणी महत्त्वाच्या सांगितल्या. म्हणजे अशा प्रकारे तपश्चर्या पाहिजे, नंतर अभक्ताय, तो भक्त पाहिजे. जो अभक्त आहे म्हणजे परमेश्वराबद्दल ज्याच्या मनामध्ये भावना नाही, केवळ कॅज्युअली शिकायचं म्हणून शिकायचं, अशा प्रकारच्या व्यक्तींना सुद्धा याचा उपदेश करू नये. हां, इदम ते न अतपस्काय अभक्ताय कदाचन न च शुश्रूषवे वाच्यम, म्हणजे सेवा करण्याची वृत्ती, आचार्यांची असणारी गुरु परंपरेची असणारी जी सेवा करण्याची वृत्ती आहे, अथवा सर्वसामान्य समाजामध्ये सेवा करण्याची जी प्रवृत्ती आहे,
विष्णू माऊली, तुमचं माईक बंद करा ना.
<clears throat> म्हणजे सर्वसामान्य लोकांमध्ये किंवा गुरु परंपरेमध्ये जी सेवा करण्याची त्याच्या मनामध्ये काय पाहिजे, सेवा करण्याची त्याच्या मनामध्ये वृत्ती पाहिजे. आणि नचमाम यो अभ्यसूयती, म्हणजे गुरु आणि ईश्वर सेवा करणारा असून त्याच्यामध्ये काय पाहिजे, दुसरं परमेश्वराबद्दल असूया भाव नसावा. परमेश्वराबद्दल किंवा परमेश्वराचे पूजन करणारे जे आहेत संत महात्मे, त्यांच्याबद्दल मनामध्ये कुठल्याही प्रकारचा असूया भाव त्याच्या मनामध्ये नसावा. या गोष्टींनी जो पूर्ण असतो, म्हणजे जो तपस करणारा आहे, जो भक्त आहे, जो गुरु शुश्रूषा करणारा आहे, जो परमेश्वराबद्दल असूयाभाव करणारा नाही, अशा प्रकारचा जो भक्त आहे, अशा प्रकारचा जो ज्ञानी आहे, त्यालाच काय करावं, तर या शास्त्राचा उपदेश त्यालाच या ठिकाणी करावा. तेच या ठिकाणी सांगितलं, हे ज्ञान तू कोण तपश्चर्या न करणारा, जो तपस्वी नाही त्याला उपदेश करू नकोस, न सांगू नकोस. तसेच जो माझा भक्त नसेल, भगवंताचा जो भक्त नसेल त्याला सुद्धा याचा उपदेश करता कामा नये किंवा केव्हाही सांगू नकोस. आणि जो गुरु ईश्वर यांची सेवा करणारा नसेल त्यांना सुद्धा याचा उपदेश करू नये. आणि त्याचप्रमाणे जो माझी असूया करतो, भगवंताबद्दल असूया, जशी कौरवांना काय होते, भगवंताबद्दल असूया होती, म्हणून त्यांना उपदेश केला नाही गीतेचा. सगळे बरोबरच होते, हे सगळे एकत्रच असताना सुद्धा कौरवांना मग का उपदेश केला नाही, कारण त्यांच्या मनात दुर्योधन असेल, दुःशासन असेल, यांच्या मनामध्ये भगवंताबद्दल काय होती, असूया होती. आणि ही असूया असल्यामुळे त्या गीतेचा उपदेश त्यांना नाही केला. मग कोणाला, हा जो भक्त होता अर्जुन भगवंतांचा भक्त होता, अनन्य प्रेम होतं भगवंतावर अर्जुनाचं, आणि मग अशा प्रकारे असल्यामुळे फक्त त्याचा उपदेश जो आहे, हे सगळे गुण इथे जे सांगितलेले आहे हे सगळे अर्जुनामध्ये असल्यामुळे भगवंताने अर्जुनालाच गीतेचा उपदेश केला. आणि हे गुण हे कौरवांमध्ये नसल्यामुळे त्यांना गीताशास्त्राचा उपदेश त्या ठिकाणी केलेला नाही. आणि म्हणून अशा प्रकारे म्हणून काय केलं की जे भगवंताबद्दल असूया करतात त्यांना सुद्धा या ज्ञानाचा, किंवा ज्यांना शास्त्र संप्रदायावर विश्वास नाही, गुरुच्या अनुषंगाने इथे काय गुरु शब्दाने आपण काय म्हणू, शास्त्र संप्रदाय जो आहे, ज्या शास्त्र संप्रदायाबद्दल ज्यांच्या मनामध्ये आत्मीयता नाही, विश्वास नाही, श्रद्धा नाही, असे जे लोक आहेत त्यांना सुद्धा या शास्त्राचा उपदेश करू नये. आचार्य काय म्हणतात पाहू. इदम इति इदम शास्त्रम ते तव हिताय मया उक्तम संसार विच्छित्तये अतपस्काय तपोरहिताय न वाच्यमिति व्यवहारेण संबंधते तपस्विनेपि अभक्ताय गुरौ देवे च भक्तिरहिताय कदाचन कस्यांचिदपि अव्यवस्थायां न वाच्यं भक्तः तपस्वी अपि सन् अश्रुषुः यः भवति तस्मै अपि न वाच्यं न च यः मां वासुदेवं वासुदेवं प्राकृतं मानुषं मत्वा अभ्यसूयति आत्मप्रशंसादि दोषाध्यारोपेण ईश्वरत्वं मम अजानन् न सहते असो अपि अयोग्यः तस्मै अपि न अवाच्यम. की अशा प्रकारे हे शास्त्र, हे जे गीताशास्त्र आता जो उपदेश केलेला आहे मी तुला, हे अर्जुना किंवा आता भगवंत त्या ठिकाणी म्हणतात की हे शास्त्र जे आहे कोणाला देऊ नकोस, तर जे अशा प्रकारचे हे शास्त्र तुझ्या हितासाठी कोणी म्हणजे तुझ्या अनुषंगाने संपूर्ण जगताच्या अर्जुनाला त्या ठिकाणी निमित्त करून संपूर्ण जे जे भगवंताचे भक्त आहेत, ज्यांना ज्यांना खरोखर या संसार चक्रातून उद्धार करून घ्यायचा आहे त्या सर्वांसाठी संसार म्हणतेच सांगितलं, हे शास्त्र तुझ्यासाठी म्हणजेच काय, संसाराचा विच्छेद होण्यासाठी मी सांगितलेलं आहे. कशासाठी? गीताशास्त्राचं फळ काय ते सांगितलं या ठिकाणी. संसार विच्छेद अत्य म्हणून काल सांगितलं आपण, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि निरतिशय आनंदाची प्राप्ती हे एक वास्तविक प्रयोजन. आणि ते प्रयोजन कशाने सिद्ध होणार आहे, तर ते प्रयोजन गीताशास्त्राने सिद्ध होणार. म्हणून ते या ठिकाणी सांगितलं संसार विच्छेद होण्यासाठी, संसारामध्ये असणारे जे अनन्य दुःख आहेत या दुःखांचा नाश होण्यासाठी किंवा आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि निरतिशय आनंदाची प्राप्ती. जो आनंद निरतिशय आनंद म्हणजे काय, जो आनंद कशाच्याही द्वारा प्राप्त होत नाही, स्वस्वरूपाचा असणारा आनंद, जय जय स्वसंवेद्या, स्वसंवेद्य स्वरूपा असणारा जो आनंद आहे तो आनंद, त्याची प्राप्ती करून देणारं गीताशास्त्र आहे. आणि म्हणजे अशा प्रकारे संसाराचा विच्छेद होण्यासाठी मी सांगितलेलं आहे, ती तू खाली अनधिकाऱ्यास सांगू नको. जो अनधिकारी म्हणजे ज्याचा अधिकारी नाही याच्यामध्ये, त्याला तू सांगू नकोस. मग कोण? अतपस्कः म्हणजे कोण? जो तपोरहित असलेल्या असलेल्या तपस्वी असूनही अभक्त म्हणून गुरु देवभक्ती आणि रहित असलेला जो भक्त व तपस्वी असूनही जो गुरु शुश्रूषा करत नाही त्याला हे शास्त्र सांगू नकोस. तीन गोष्टी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. काय पहिला म्हणजे सांगितली त्यांनी अतपस्कः. अतपस्कः म्हणजे तपोरहित असलेला, म्हणजे आपण खाओ पिओ मजा करून गीताशास्त्र पठो असं जर असेल तरी सुद्धा नाही, जीवनामध्ये तपश्चर्या पाहिजे. म्हणून आपल्याकडे त्यांना कुठल्याही परिस्थितीत गुरुकुलामध्येच गुरुच्या इथे जाऊनच सांगितलं, म्हणजे आरण्यक म्हटलं त्याला.
अरण्यामध्ये गुरूंच्या समय सेवेत राहून याचं जर अध्ययन केलं तर काय शीघ्र फलदायी होतं. म्हणून या सगळ्या उपनिषदांना आपण काय दुसरं नाव काय सांगतो आपण त्याला आरण्यक किंवा उपनिषद. उप म्हणजे समीप जाऊन शिकण्याची जी विद्या आहे ती उपनिषद विद्या. म्हणून याच्या अशा प्रकारे जो काय म्हणून जो तपोरहित आहे, ज्याच्यामध्ये तपश्चर्या काही नाही, सगळं खातो पितो आरामात राहतो, मग मग गीताशास्त्राचं पठण करतो, उपयोग नाही. मग असा किती जरी शिकला तरी त्याची सिद्धी होत नाही. फल काय तर त्याची जी सिद्धी व्हायला पाहिजे ही सिद्धी त्या ठिकाणी होत नाही. म्हणून तपोरहित असलेला. त्यानंतर तपस्वी आहे एखादा, परंतु तपस्वी असताना सुद्धा करतोय तप, काही हरकत नाही, परंतु तपस्वी असूनही अभक्त म्हणजे गुरु देवभक्तिरहित. तप भरपूर करतोय पण गुरु आणि देवाबद्दल मनामध्ये तो त्याचंच तप करतोय. कशासाठी विचारायला गेलं तर अशा बघा तुम्ही अनेक, आता तुम्हाला किती अनुभव माहिती नाही, पण मी अशा अनेक पाहिले नुसतं तप कर का करतो, कशासाठी करतो माहिती नाही. म्हणून नुसता तपस्वी असून सुद्धा आपण का करतो ही गोष्ट पण कळायला पाहिजे. मग असे जे आहेत म्हणून तपस्वी असून सुद्धा जो गुरु आणि देवभक्ती रहित आहे, ज्याच्या मनामध्ये गुरुबद्दल अथवा ज्याने अजून गुरुच केला नाही किंवा देवाबद्दल कुठल्या प्रकारची भक्तिरहित असलेला जो भक्त आणि जो तिसरही तपस्वी असूनही गुरु शुश्रूषा करत नाही, तो तपस्वी आहे, या सगळ्या गोष्टी गुरुच्या सानिध्यात वगैरे असेल, परंतु गुरु गुरुसेवा तद्विज्ञानार्थम सुगुरुमेव तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया सांगितलं गीतेत. ते प्राप्त करण्यासाठी प्रणिपातेन पूर्ण सरेंडर, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. त्या ठिकाणी या तीन गोष्टी महत्त्वाच्या, प्रणिपात, परिप्रश्न आणि सेवा. या अनुषंगाने जर आपण गुरुला शरण गेलो तरच ते गुरु काय करतात, तुला त्या ज्ञानाचा उपदेश करतील. आणि म्हणजे अशा प्रकारे जो गुरु शुश्रूषा करणारा नाही, जो तपस्वी नाही, जो देव गुरु भक्त नाही, त्याला या ज्ञानाचा काही उपयोग होत नाही किंवा अशा व्यक्तीला याचा उपदेश करू नये. गुरु शुश्रूषा करत नाही त्याला स्पष्ट सांगितलं, त्याला हे शास्त्र सांगू नये. की अशा प्रकारचा जो आहे त्याला या शास्त्र सांगूच नये. पहिलं म्हणजे सांगू नये. व मज वसुदेव वासुदेवाला प्रकृत मनुष्य समजून जो माझी अत्यंत असूया करतो, की जशाप्रमाणे कौरव, आलं का लक्षात, कसे समजायचे, हा मनुष्य मनुष्य देहामध्ये आलेला आहे, हा कसला परमेश्वर, ह्याचं काही काम नाही, असा तसा हा गवळ्याचा असणारा मुलगा, अशा प्रकारे जी त्यांच्या मनामध्ये जी भावना होती, म्हणजे तेच मज वासुदेवाला प्राकृत मनुष्य, सर्वसामान्य मनुष्य.
हे सगळे कौरव कसे होते? भगवंताला भगवंत जरी असले तरी भगवंताला कौरव प्राकृत मनुष्य अनुषंगानेच पाहत होते आणि त्यामुळे काय करत होते? प्राकृत मनुष्य समजून काय करतो? माझी अत्यंत असूया करतो. भगवंताबद्दल त्यांच्या मनामध्ये असूया होती, म्हणून माझी अत्यंत असूया करतो, म्हणून मी आत प्रशंसा वगैरे करतो असा दोषांचा मजवर आरोप करतात. म्हणजे भगवंतावर सुद्धा काहीतरी आरोप करतात. आरोप करून माझे ईश्वरतत्व न जाणणारा, जो भगवंताचा असणारा ते ईश्वरतत्व आहे, ते ईश्वरतत्व न जाणणारा जो आहे तोही अयोग्य आहे. असा भगवंताचा असणारं स्वरूपाचं वास्तविक ज्ञान ज्याला नाही असा जो आहे त्याला सुद्धा या शास्त्राचा उपदेश करू नये. नंतर भगवती अन भगवती अनसूययुक्ताय तपस्विने भक्ताय शुश्रूषवे वाच्यं शास्त्रं वाच्यं शास्त्रम् इति सामर्थ्यात् गम्यते. तत्र मेधाविने तपस्विने वा इति अनयोः विकल्पदर्शनात् शुश्रूषा भक्तियुक्ताय तपस्विने तद्युक्ताय मेधाविने वा वाच्यं, शुश्रूषा भक्तियुक्ताय न तपस्विने नापि मेधाविने वाच्यं. भगवती असूयायुक्ताय समस्तगुण समस्तगुणवतेपि न वाच्यं, गुरुशुश्रूषा अभक्तिमते च वाच्यम इति एषः शास्त्र संप्रदाय विधिः. म्हणजे आपण त्यानंतर काय, त्यानंतर सांगितलं भगवान भगवंताविषयी ज्याची मत्सर बुद्धी नाही, भगवंताविषयी ज्याची म्हणजे आता वरचं जे आहे त्याचंच पुन्हा खाली सांगण्याचा प्रयत्न आहे. भगवंताविषयी ज्याच्या मनामध्ये मत्सर बुद्धी नाही आणि जो तपस्वी भक्त व श्रवणाविषयी उत्सुकता असेल त्यालाच हे शास्त्र सांगावे. अर्थात जो कसा आहे, जो तपस्वी आहे त्याच्या जीवनामध्ये तप सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावर उठेल, स्नान संध्या पूजा आदी काय असेल ते सगळं ब्रह्मयज्ञ व्यवस्थित करेल. त्यानंतर त्या तो भगवंताचा भक्तसुद्धा आहे. त्यानंतर श्रवणासाठी सुद्धा तो काय श्रवणानंद आहे, श्रवणासाठी सुद्धा तो अत्यंत आनंदित होणारा आहे. असा जो आहे, असा जो तपस्वी भक्त आणि श्रवणविषयी युक्त उत्सुकता असेल त्यालाच हे शास्त्र सांगावे, अर्थात सिद्ध होते. असा जो आहे सांगावे म्हणजे तिथंच त्याची सिद्धी होते. जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे जमीन जर सगळी व्यवस्थित असेल आणि त्याच्यावर बीजारोपण केल्यानंतर शीघ्र अतिशीघ्र जसं ते रोपामध्ये ते बदलतं तसंच आहे योग्य अंतःकरणाची भूमिका असेल त्या सगळ्या गोष्टींनी तप भक्ती श्रवण या सगळ्यांनी युक्त अंतःकरणाची भावना असेल आणि त्याला उपदेश केल्यानंतर वेळ लागत नाही, तत्क्षणी तो उपदेश काय होतो, सिद्ध होतो. आणि तेच सांगितलं. म्हणून असा जो आहे त्याला आपण म्हणतो अधिकार संपन्न. जो आहे त्या अधिकार संपन्न व्यक्तीला उपदेश केल्याबरोबर तोटकाचार्यांना आचार्यांनी मनोमन उपदेश केला त्या ठिकाणी की स्नानाला गेल्यानंतर सगळ्या पाठाला बसलेले असताना हा फक्त गुरु सेवा करत होता.
बाकी काही नाही. मग गंगेला तिकडे गेल्यानंतर सेवा करण्यासाठी, कपडे धुण्या गेल्यासाठी पाठाला विलंब होतो म्हणून बाकीचे सगळे शिष्य बाबा पाठ चालू करा, पाठ चालू करा, त्याची काय वाट बघायची, तो कुठं एवढा, त्याला काय पाठातलं लक्षात येत आहे. परंतु सेवेमध्ये तत्पर होता. पण यांची असणारी भावना आचार्यांच्या लक्षात आल्यानंतर आचार्यांनी काय मनोमन उपदेश केला. ज्या ठिकाणी कपडे धुवत होता तिथंच त्याला उपदेश झाला आणि तो येताना कपडे घेऊन येतानाच ते तोटका अष्टका म्हणत आला, विदिताखिल शास्त्र सुधा जलदे भवशंकर मे शिकमे शरणम. अशा प्रकारे हा काय हा उपदेश आहे. म्हणून जर तुमची तत्परता असेल, सेवाभाव असेल तर तत्क्षणी गुरु काय करतात, त्या उपदेश त्या ठिकाणी लगेच लागू होतो. आपण म्हणतो औषधाची मात्रा गोळी घेतल्यानंतर लगेच लागू झाली पाहिजे. तसं आहे आपल्या अंतःकरणाची हे व्यवस्थित असेल भूमिका तर गुरुला फक्त उपदेश करायचा आहे, बाकी काही करायचं नाही. मग तेच इथे सांगितलं. तर काय होतं, अर्थात त्याची सिद्धी होते. स्पष्ट या ठिकाणी त्यांनी सांगितलं सिद्धी होते मेधाविने तपस्विने वा. त्या ठिकाणी वेदवचन आहे, कोण पाहिजे, मेधावी पाहिजे, तपस्वी पाहिजे. परंतु मेधावी आणि तपस्वी या स्मृतिवचनामध्ये, हे स्मृतिवचन आहे की हे शास्त्र कोणाला सांगावं, तिथं हे स्मृती, जो मेधावी आहे, जो तपस्वी आहे. परंतु अशा प्रकारे या स्मृतिवचनामध्ये मेधावी किंवा तपस्वी असा विकल्प दृष्टी पडत असल्यामध्ये शुश्रूषा आणि भक्ती यांनी युक्त असलेल्या तपस्व्याला किंवा यांनी युक्त असलेल्या बुद्धिमान पुरुषाला हे सांगावे की याच्यामध्ये या दोन गोष्टी आहेत. कोण की जो कोण शुश्रूषा आणि भक्ती यांनी युक्त असलेला जो तपस्वी आहे, आपल्या जीवनामध्ये ज्याच्या तप आहे त्यालाच हे सांगावं. शुश्रूषा आणि भक्ती यांनी रहित असलेल्या तपस्वी किंवा बुद्धिमान शासना हे गीताशास्त्र संप सांगू नये. किंवा जो कोण शुश्रूषा आणि भक्ती यांनी रहित आहे, आलं का लक्षात, तपस्वी आहे परंतु ज्याच्यामध्ये शुश्रूषा आणि भक्ती नाही असा जो तपस्वी जो आहे किंवा जरी बुद्धिमान तो असला तरी सुद्धा त्याला म्हणजे कोण, या दोन गोष्टी याच्यामध्ये महत्त्वाच्या. एक शुश्रूषा म्हणजे सेवाभाव आणि दुसरी परमेश्वरा प्रकारे मनामध्ये भक्ती. या दोन गोष्टी ज्याच्याकडे आहेत त्यालाच या गीताशास्त्राचा उपदेश करावा, त्या अन्य व्यक्तीला करू नये, हे गीताशास्त्र सांगू नये स्पष्ट सांगितलं. त्यानंतर भगवना त्यानंतर भगवंताविषयी मत्सरबुद्धी धारण करणारा, त्यानंतर कोण भगवंताविषयी ज्याच्या मनामध्ये मत्सरबुद्धी आहे, असूयाभाव आहे, असा जो आहे धारण करणारा मनुष्य सर्व गुणसंपन्न असला तरी त्यालाही सांगू नये. एखादा असतात आपण पाहतो अलग लक्ष असे अनेक आहेत की त्यांना भगवंताबद्दल आदर नाही, आस्था नाही, ते फक्त त्यांच्या त्यांच्या कर्मामध्येच कशाला इकडं परमेश्वराकडे जायचं, देवळात जायचं, हे करायचं ते करायचं, म्हणजे त्यांना म्हणतं वेस्ट ऑफ टाईम, अरे वेळ वेळ वाया जातो. असे जे आहेत त्यांना सुद्धा गीताशास्त्राचा उपदेश करू नये. आणि म्हणजे अशा प्रकारे गुरुशुश्रूषा व भक्ती हे गुण ज्यांच्या ठिकाणी आहेत त्यालाच हे सांगावे, हा शास्त्र संप्रदायाचा विधी आहे. आणि म्हणजे अशा प्रकारे मुख्यत्व आहे तर गुरु शुश्रूषा म्हणजे याच्यामध्ये सेवाभाव आहे. त्यानंतर ज्याच्या अंतःकरणामध्ये परमेश्वराबद्दल भक्ती आहे अशा गुणांनी जो युक्त आहे, हे गुण ज्याच्या ठिकाणी आहेत त्यालाच हे सांगावे, हा शास्त्र संप्रदाय विधी आहे. अशा प्रकारचा योग्य आणि अधिकारी जो शिष्य आहे त्यालाच तद्विज्ञानार्थम स गुरुमेव अभिगच्छेत समित्वाने श्रोत्रियम ब्रह्म निष्ठम सांगितलं. तर अशा अनन्य भावाने त्या गुरुला शरण गेला पाहिजे आणि तिथे काय केलं पाहिजे, तर सेवा हा जो विषय आहे हा मुख्य सांगितला. आणि असा जो आहे अधिकारी संपन्न व्यक्ती, अधिकारी संपन्न साधक, त्यालाच या गीताशास्त्राचा उपदेश करावा. संप्रदायस्य कर्तुः फलम इदानी आह, शास्त्र संप्रदायाची प्रवृत्ती करणाऱ्याला काय फळ मिळते की अशा प्रकारे जो शिकवणार आहे, आता तुम्हाला दोन तीन वर्षे गीता शिकवली बरोबर, आता मला काय त्याचं फळ, जो म्हणून अशा प्रकारे शास्त्र संप्रदायाची, कारण का शास्त्र संप्रदायाची प्रवृत्ती आहे, जे ज्ञान गुरुकडनं घेतलं ते तसंच या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आपण, मग त्याला काय फळ मिळणार आहे, त्याचे काय फळ आहे, त्या अडुसष्टाव्या श्लोकामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. य इदं परमं गुह्यं भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैष्यत्य संशयः. याचा असणारा विशेष अर्थ उद्याच्या पाठामध्ये पाहणार आहोत.